Train number 22229 Madgaon Vande Bharat Express. ह्या ट्रेनचे दादर, ठाणे, पनवेल, खेड, रत्नागिरी, कणकवली, थिवी असे 7 हॉल्ट्स आहेत. ही ट्रेन टोटल 581 किलोमीटर पार पाडते 10 तास 5 मिनिटात. ह्या ट्रेनला एसी चेअरकार आणि एक्झिक्युटिव्ह एसी चेअरकार असे कोचेस आहेत. ही ट्रेन सकाळी 5 वाजून 25 मिनिटात छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून सुटते आणि दुपारी 3 वाजून 30 मिनिटात मडगाव जंक्शनला पोचते. ह्या ट्रेनचा इनॉग्रल रन 27 जून 2023ला झाला आणि कमर्शियल रन 28 जून 2023ला झाला. ही ट्रेन सोमवार, बुधवार, शुक्रवार ह्या 3 दिवशी धावते. ही ट्रेन सेंट्रल रेल्वेच्या कंट्रोलमध्ये येते. ही आहे पहिली कोकणातील वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन. ही ट्रेन मडगाव जंक्शनवरून दुपारी 12 वाजून 20 मिनिटात सुटते आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला रात्री 10 वाजून 25 मिनिटात पोचते. आणि ह्या ट्रेनचा नंबर 22230 हा होतो. आणि ही ट्रेन मंगळवार, गुरुवार, शनिवार ह्या 3 दिवशी धावते. या व्हिडिओमध्ये एवढंच. चला, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.